नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक श्रेष्ठ असं स्पष्ट करत विरोधक संसद चालू देत नसल्याबद्दल पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्लाबोल. दुग्धक्रांतीपाठोपाठ आता मधक्रांतीमुळे शेतकरी होणार अधिक समृद्ध, पंतप्रधानांचा विश्वास. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारांनी समन्वयानं काम करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. डिजी धन अभियानाचं रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन, कॅशलेस आणि डिजिटल पेमेंटबाबत अभियानातून जनजागृती. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागी यांना आज न्यायालयासमोर करणार हजर. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळांच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा स्वीकारणं झालं आजपासून बंद. भेदभावाचं उच्चाटन म्हणजे मानवी हक्कांचं रक्षण, यंदाच्या मानवी हक्क दिनाचं घोषवाक्य. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत इंग्लंडविरुद्ध भारताची सावध फलंदाजी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक मोठं असतं असं स्पष्ट करत विमुद्रीकरण मुद्द्यावरून संसदेत कामकाज करू देत नसल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विरोधकांवर हल्लाबोल केला. उत्तर गुजरातमधील दिसामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेला बनास डेअरीच्या चीज प्लांटचं तसंच मधमाशी मालन के पालन केंद्राचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा पंतप्रधान बोलत होते. विमुद्रीकरणामुळे लोकांना होणारा त्रास लवकरच कमी होईल असं स्पष्ट करत देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी विमुद्रीकरण हे आवश्यक पाऊल असल्याचं ते म्हणाले. आज या ठिकाणी पंतप्रधान म्हणून नव्हे तर या मातीचा सुपुत्र म्हणून आलो आहे असं त्यांनी सांगितलं. उत्तर गुजरातमधल्या शेतकऱ्यांनी आपली क्षमता याआधीच सिद्ध केली आहे असं ते म्हणाले. मध आणि त्यावर आधारित उद्योगांबाबत या भागातील शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत असून दुग्ध क्रांतीपाठोपाठ आता मधक्रांती होणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
आठ तारीख के पहले सौ की नोट की कोई कीमत थी क्या? पचास की नोट की कोई कीमत थी क्या? बीस की नोट की कोई कीमत थी क्या? छोटे को कोई पूछता था क्या? हर कोई बड़ों को ही पूछता था, हजार पांच सौ, हजार पांच सौ, हजार पांच सौ। आठ तारीख के बाद देश देखिए सौ का मूल्य कैसा बढ़ गया, कैसी ताकत बढ़ गई, उसकी जान आ गई इसके अंदर। भाइयों बहनों, जैसे आठ तारीख के पहले बड़ों बड़ों की पूछ होती थी, हजार और पांच सौ की ही गिनती गिनी जाती थी, बीस पचास सौ को कोई पूछता नहीं था, छोटे की तरफ कोई देखता नहीं था। आठ तारीख के बाद बड़ों की ओर कोई देखने को तैयार नहीं है, सब छोटे के लिए तैयार हो गए हैं। भाइयों, ये फर्क आया है। और जैसे बड़ी नोट नहीं, छोटी नोट की ताकत बढ़ी है, बड़े लोग नहीं, छोटे लोगों की ताकत बढ़ाने के लिए ये बहुत बड़ा फैसला मैंने किया।
विमुद्रीकरणाचं धोरण म्हणजे भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई असून ही लढाई देशाचं भाग्य बदलण्यासाठी आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. गरिबांसाठी धोरण निश्चित करताना समाजाप्रती समर्पित भावना आवश्यक असते असं त्यांनी स्पष्ट केलं.
किसानों की समितियां बनी हुई है, दूध के साथ साथ खेतों में अगर मधुमक्खी पालन भी किसान पकड़ ले तो जैसे दूध भरने जाते हैं वैसे मधु भरने जाएंगे, मध भरने जाएंगे, शहद हनी ले जाएंगे और डेयरी की गाड़ियों में दूध भी जाएगा, शहद भी जाएगा। एक्स्ट्रा प्रॉफिट, एक्स्ट्रा बेनिफिट, अतिरिक्त कमाई का एक नया रास्ता गुजरात के सभी डेयरी, सभी किसान इस रास्ते पर चल करके इस श्वेत क्रांति के साथ साथ स्वीट क्रांति को भी ला सकते हैं, ऐसा मेरा विश्वास है।
गरिबांची ताकद वाढवण्यासाठीच विमुद्रीकरणाचं पाऊल उचलल्याचं ते म्हणाले. देशाच्या एकात्मिक विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एकत्रित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलंय. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारनं समन्वयानं काम करावं असं ते म्हणाले. नवी दिल्लीत विज्ञान भवनात सिमकॉन परिषदेत ते बोलत होते. राज्याच्या माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची ही दोन दिवसीय परिषद आहे. माहिती मिळणं हा जनतेचा मूलभूत अधिकार आहे. जनतेला विविध योजनांची योग्य माहिती देण्यासाठी विभागानं प्रयत्न करावेत असंही त्यांनी सांगितलं. दहशतवाद, भ्रष्टाचार, गैरव्यवहार हे देशाचे शत्रू असून त्याविरोधात एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं.
प्रसारण हा सरकारचा महत्त्वाचा भाग असून विकासासाठी त्याचा उपयोग व्हायला हवा. स्थानिक संस्कृती आणि वारसा कायम ठेवत आपल्याला विकास साधायचा आहे, असंही ते म्हणाले.
Information dissemination to the people is very vital at the central level, at the state level. Now we are an independent country. So the agenda of the nation is development. Second, development. Third, development. And development also all-round development, integrated development. That's why the Prime Minister has given a slogan, Sabka Saath, Sabka Vikas.
डिजीधन या अभियानाचं उद्घाटन माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते काल करण्यात आलं. लहान विक्रेते, व्यापारी आणि ग्राहकांमध्ये कॅशलेस आणि डिजिटल पेमेंटबाबत अभियानातून जनजागृती करण्यात येणार आहे. नागरिकांना डिजिटल पेमेंटचे विविध पर्याय सांगण्यात येणार असून त्याच्या वापराबाबत जागृती करण्यात येणार आहे. विमुद्रीकरणानंतर ई वॉलेटच्या वापरकर्त्यांची संख्या सतरा लाखांवरून त्रेसष्ट लाखांपर्यंत पोहोचली आहे. रुपे कार्डवरून होणाऱ्या व्यवहारांची संख्या तीन लाख पंच्याऐंशी हजारावरून सोळा लाखांपर्यंत पोहोचली आहे. प्रसाद यांच्या हस्ते डिजी शाळा या वाहिनीचंही उद्घाटन करण्यात आलं. डिजिटल पेमेंटबाबत या वाहिनीवरून जनजागृती करण्यात येणार आहे. कॅशलेस व्यवहार वाढवण्याचा यामागचा उद्देश असून सुरुवातीला हिंदी आणि इंग्लिशमध्ये या वाहिनीवर कार्यक्रम असतील. त्यानंतर प्रादेशिक भाषांमध्येही कार्यक्रम सुरू केले जाणार आहेत. बहुचर्चित ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात भारतीय वायुदलाचे माजी प्रमुख एस पी त्यागी यांना आज न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी सीबीआयनं काल त्यांना अटक केली. या हेलिकॉप्टर्स खरेदीत जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. त्यागी यांच्याबरोबरच त्यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांनाही सीबीआयनं अटक केली. देशाच्या माजी वायुदल प्रमुखाला भ्रष्टाचार प्रकरणात अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळांच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा वापरण्याची मुदत काल मध्यरात्री संपली. या संदर्भात वित्त मंत्रालयानं अधिसूचना जारी केली आहे. याआधी तिकिटांसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदत पंधरा डिसेंबर होती. रेल्वे प्रवासादरम्यान आहार सेवेसाठीही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत.
देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देऊन डिजिटल व्यवहारांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं अकरा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केले. डिजिटल व्यवहारांना गती देण्यासाठी डिजिटल पद्धतीनं केलेल्या पेट्रोल डिझेल खरेदीवर तसंच रेल्वे तिकिटांच्या आरक्षणावर ऑनलाईन पद्धतीनं विमा खरेदीवर सवलती मिळणार आहेत. त्याबाबत नागरिकांमध्ये आनंदाची भावना असून त्या संदर्भातल्या या काही प्रतिक्रिया.
योजना इन्शुरन्सची योजना आहे ते ठीक आहे, दहा लाख मिळत आहे आणि ऑन पेमेंट होत आहे, ती योजना ठीक आहे, कारण त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार नाही.
अच्छा है डिसीजन, इससे प्रमोट होगा, पब्लिक का पैसा भी बचेगा, प्लस रेलवे के लिए भी फास्ट ट्रांजैक्शन होगा और ज़्यादा स्टाफ का भी टेंशन नहीं रहेगा, लाइन में लगने की जरूरत नहीं है, ऑनलाइन ऑनलाइन काम हो जाएगा.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर मात करत औरंगाबाद जिल्ह्यातलं जडगाव हे मराठवाड्यातलं पहिलं रोकडरहित व्यवहार करणारं गाव म्हणून पुढे आलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर रोकडरहित व्यवहार करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत करमाडजवळ असलेल्या जळगावातल्या सर्वच छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपापल्या दुकानांमध्ये स्वाईप मशीन बसवून रोकडमुक्त व्यवहार सुरू केले. त्यात किराणा दुकानदारासह चहा टपरी तसंच सलून व्यावसायिकांचाही सहभाग आहे. रोकडरहित व्यवहार सुरू झाल्यानं गावातल्या अंतर्गत व्यवहारांचं प्रमाण वाढलं. सुमारे सतराशे लोकसंख्या असलेल्या गावातल्या नागरिकांची बँकेत खाती उघडून ती आधार कार्डद्वारे संकलित करण्यात आली. या सर्व नागरिकांना त्याबाबत बैठक घेऊन प्रशिक्षण देण्यात येत आहे.
प्रत्येक तालुक्यात आमच्या ज्या शाखा आहेत प्रत्येक तालुक्यात दोन गाव आम्ही कॅशलेस करण्यासाठी निश्चित केलं आहे आणि या कामामध्ये माझ्याबरोबर जिल्हा परिषद औरंगाबाद यांचं पूर्ण सहकार्य मला लाभत आहे.
कॅशलेस करण्यासाठी अगोदर या गावाच्या सर्व नागरिकांची बैठक घेतली, महिला पुरुष, त्यांना अवेअरनेस डेव्हलप केलं, त्यांना सर्व बाबीची माहिती सांगितली. दुकानात मशीन असेल, अंगठा दाबला लावला की त्या अंगठ्याद्वारे तुमचे पैसे ज्याला द्यायचे त्याच्या खात्यात जमा होतील, पैशाविरहित व्यवहार कसा सुरळीत होईल, तुमचं कुठलंही अडचण येणार नाही, याची सर्व माहिती सर्वप्रथम त्यांना उपलब्ध करून दिली.
पैसे सुट्टीच नव्हते भेटत ना, मग आता आमच्या अकाउंटवर पैसे पडले, मग आम्हाला सोपं वाटलं जरा आता. हा आधार कार्ड दिलं की मोकळं.
सध्या नोटांच्या टंचाईमुळे रोखीचे व्यवहार करणं कठीण झालंय. अशा परिस्थितीत आरोग्य विमा नसलेल्या रुग्णांना वेळेवर रोकडविरहित सेवा मिळावी याकरता ठाण्याच्या क्युरे या रुग्णालयानं कॅशलेस रुग्णसेवा सुरू केली आहे. आरोग्य विमा नसलेल्या रुग्णांना काही ठराविक कागदपत्रांच्या आधारे रुग्णालयाला निश्चित केलेल्या दोन कंपन्यांच्या साहाय्यानं पैसे उपलब्ध करून देण्यात येतील असं क्युरे रुग्णालयाचे व्यवस्थापकीय संचालक सुहास आराध्ये यांनी स्पष्ट केलं. या सेवेचा पहिला हप्ता रुग्णालय भरणार असून त्या पैशांसाठी व्याज आकारलं जाणार नाही. सध्या तरी ही सेवा येत्या तीस एकतीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतरही काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरोधात आयकर विभागानं कारवाईला सुरुवात केली आहे. नवी दिल्लीतील चांदणी चौक भागातील ॲक्सिस बँकेच्या शाखेवर आयकर खात्यानं शुक्रवारी छापा टाकला. त्यात सुमारे चव्वेचाळीस बनावट खाती असल्याचं निदर्शनाला आलं. या खात्यांमध्ये सुमारे शंभर कोटींची रक्कम जमा झाली आहे. या खात्यांबाबत अधिक तपास चालू आहे. संबंधित खातेधारकांकडे एवढी रक्कम कुठून आली याबाबत विभागाची चौकशी चालू आहे. महिनाभरात ॲक्सिस बँकेवर दोनदा छापे टाकण्यात आलेत. याआधी बँकेच्या काश्मीरी गेट भागातील शाखेवर कारवाई झाली. सुरत, चेन्नई आणि देशभरातून आतापर्यंत अब्जावधीचा काळा पैसा जप्त करण्यात आलाय. विमुद्रीकरण हे ऐतिहासिक पाऊल असून देशभरातल्या सनदी लेखापालांनी या मोहिमेला पाठिंबा द्यावा असं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. त्या आज मुंबईत सनदी लेखापाल संस्थेच्या एकतीसाव्या पश्चिम भारत प्रादेशिक परिषदेत बोलत होत्या. सनदी लेखापालांनी अर्थव्यवस्थेतील विशिष्ट पैलू लोकांसमोर मांडावेत असं आवाहन त्यांनी केलं. विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर केवळ तीन आठवड्यात पाच लाख वस्त्रोद्योग कामगारांनी नवीन बँक खाती उघडल्यानं हे अभियान तळागाळापर्यंत पोहोचलं असल्याचं त्या म्हणाल्या. भारतीय सनदी लेखापाल संस्थेचे अध्यक्ष देवराजा रेड्डी यांनी सरकारच्या या मोहिमेला संपूर्ण पाठिंबा जाहीर करत राष्ट्र उभारणीच्या कार्यात आपण सहभागी होत असल्याचं म्हटलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयाला विरोध करत केंद्र सरकारवर टीका केली आहे. उदगीरमध्ये नगरपालिका प्रचारसभेत ते काल बोलत होते. काळा पैसा बाहेर काढायचं कारण सांगत मोदींनी हा निर्णय घेतला, मात्र काळा पैसा जमा करणारी एकतरी व्यक्ती रांगेत दिसली का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सर्वसामान्यांना या निर्णयाचा त्रास होत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. राज्यात मराठा मोर्चानंतर ओबीसी, दलित यांचे मोर्चे निघाले, त्यामुळे सरकार समाजात तेढ निर्माण करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. जयंत पाटील यांनीही सरकारवर टीका केली. काही जण पैसे देऊन नोटा बदलून घेत आहेत असा आरोप त्यांनी केला.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत शौचालयांच्या बांधकामाला गती देण्यासाठी बुलडाणा जिल्हा परिषदेतर्फे काल हागणदारी मुक्त संकल्प कार्यशाळा घेण्यात आली. एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत जिल्ह्यातील तीनशे चोपन्न गावं हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या गावांमध्ये दोनशेपेक्षा कमी कुटुंबांकडे शौचालय नाहीत. त्यांनी शौचालय बांधावीत या हेतूनं त्यांना प्रोत्साहन देण्याकरता ही कार्यशाळा झाली. महिलांनी शौचालय बांधण्याकरता पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी दीपा मुधोळ यांनी केलं. सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि अंगणवाडी सेविकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. जिल्ह्यातील मलकापूर आणि शेगाव तालुके हागणदारी मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करतायत असं सांगण्यात आलं. कार्यशाळेला तीनशे चोपन्न गावातील सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि गटविकास अधिकारी उपस्थित होते. भारतीय बालकल्याण परिषदेनं बालशौर्य पुरस्कार नुकतेच जाहीर केले. या पुरस्कारांमध्ये जळगावमधील निशा पाटीलला यंदाचा बालशौर्य पुरस्कार जाहीर झालाय. हा पुरस्कार मिळवणारी निशा ही महाराष्ट्रातली एकमेव विद्यार्थिनी ठरली आहे. स्वतःचा जीव धोक्यात टाकून प्रसंगावधान राखवत आगीत अडकलेल्या सहा महिन्यांच्या चिमुरडीचा प्राण तिनं वाचवला. आदर्श कन्या विद्यालयात शिकणारी निशा बारावी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी आहे. तिच्या या धाडसाचं कौतुक सर्वत्र होत आहे. येत्या सव्वीस जानेवारीला पंतप्रधानांच्या हस्ते तिला बालशौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
मला हा पुरस्कार भेटला याचा मला खूप आनंद आहे आणि पुरस् पुरस्काराच्या दृष्टिकोनाने मी हे काम कधीच केलेलं नव्हतं.
निशाला प्राप्त झालेला पुरस्कार हा आमच्या संस्थेचा, विद्यालयाचा, सर्व शालेय स्टाफचा आणि आमच्या भडगाव वासियांचा सर्वोच्च पुरस्कार आहे.
शिक्षण ही काळाची गरज असल्यानं तळागाळातल्या मुलांनाही शिक्षणाची ओढ लावणं आवश्यक आहे. म्हणूनच प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या राज्य सरकारच्या उपक्रमांतर्गत नागपुरातल्या रेशीमबाग मैदानावर शिक्षणाची वारी हा कार्यक्रम सुरू झाला आहे. राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांमधले शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांचं प्रबोधन करणारे सुमारे चाळीस स्टॉल्स या मैदानावर लावण्यात आलेत. या उपक्रमामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात विचारांची देवाणघेवाण होऊन विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता वाढेल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या पनवेल इथून एका अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली. शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारा हा प्रकल्प समाजजागृतीसाठी मैलाचा टप्पा ठरणार आहे. पाहूया त्या संदर्भातला वृत्तांत.
शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलींच्या शिक्षणासाठी निधी उभारण्याच्या उद्देशानं पनवेल ते हैदराबाद अशी एक हजार किलोमीटरची सायक्लेथॉन आयोजित करण्यात आली आहे. पनवेलमधल्या उरण नाका इथून आज सकाळी या सायक्लेथॉनला सुरुवात झाली. उमेद एक हजार सायक्लेथॉन आणि रत्नाकर बँक लिमिटेड यांनी संयुक्तपणे या सायक्लेथॉनचं आयोजन केलं आहे. या सायक्लेथॉनचं हे तिसरं वर्ष आहे.
प्रोग्राम है ये हमने तीन साल पहले शुरू किया था कि इससे हम जो है साइकिलिंग करके हज़ार किलोमीटर के ऊपर का सफ़र तय करते हैं और इससे हम सोशल कॉज के लिए पैसा इकट्ठा करते हैं. अ, तो इस ईयर हम this year we are doing Bombay to Hyderabad और हम इस इस ईयर हम उद्भव स्कूल को सपोर्ट कर रहे हैं जो हैदराबाद में है और फर्स्ट टू टेंथ का जो स्कूलिंग है वो फ्री देते हैं बच्चों को और मेजरली जो स्लम्स में रहते हैं उन बच्चों को और उनका फोकस है गर्ल चाइल्ड एजुकेशन.
अशा सामाजिक कार्यासाठी हे असं सायकलिंग करणं हे अतिशय समाधानाची गोष्ट असते. आपण समाजासाठी काहीतरी करतो याचं कुठेतरी समाधान कायम राहतं.
या सायक्लेथॉनमध्ये पन्नासहून अधिक सायकलस्वार सहभागी झाले आहेत. यापैकी बारा सायकलस्वार पुढे रवाना झाले असून ते सोलापूर मार्गे अठरा डिसेंबरला हैदराबाद इथं पोहोचतील. मुलींच्या शिक्षणासाठी हाती घेण्यात आलेला हा उपक्रम खरोखरच स्तुत्य म्हणावा लागेल.
मुंबईतल्या होली स्पिरिट रुग्णालयाच्या सुवर्ण वर्षानिमित्तानं या रुग्णालयात उपलब्ध असलेल्या सेवांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. काल या तीन दिवसीय प्रदर्शनाला सुरुवात झाली. आज अभिनेता जॉन अब्राहम यांना या प्रदर्शनाला भेट दिली. उद्यापर्यंत हे प्रदर्शन चालू राहणार आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाच्या हक्काचं रक्षण व्हावं या हेतूनं दरवर्षी दहा डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिन साजरा केला जातो. भेदभावांचं उच्चाटन म्हणजेच मानवी हक्कांचं संरक्षण हे यंदाचं घोषवाक्य आहे. मानवी हक्कांचा आणि मानवी प्रतिष्ठेचा आदर हाच स्वातंत्र्य, न्याय आणि शांतीचा पाया आहे. आज जागतिक मानवी हक्क दिन. चीननं पादाक्रांत केलेल्या तिबेटमध्ये मानवी हक्कांच्या होत असलेल्या गळचेपीविरुद्ध नाशिक इथल्या तिबेटी नागरिकांनी शांतता मोर्चा काढला. तिबेटी जनतेचा आवाज संयुक्त राष्ट्रसंघापर्यंत पोचावा यासाठी या मोर्चाच्या वेळी सहकार्याचं आवाहन करण्यात आलं. तिबेट परत स्वातंत्र्य व्हावं यासाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण आहे. नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात या सणाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. व्यापारी आपल्या वस्तूंच्या विक्रीसाठी सज्ज असून फुलांच्या चादरी, फळं, मिठाई यांना विशेष मागणी आहे. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत बाजारपेठा चालू आहेत. ईदच्या शुभेच्छा देणारे फलक शहरात ठिकठिकाणी दिसत आहेत.
क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात मुंबईत वानखेडे स्टेडियमवर चालू असलेल्या चौथ्या क्रिकेट सामन्यात आज चहापानापर्यंत भारताच्या सहा बाद तीनशे अठ्ठेचाळीस धावा झाल्या होत्या. विराट कोहली त्र्याऐंशी तर रवींद्र जडेजा बावीस धावांवर नाबाद आहेत. मुरली विजयच्या एकशे छत्तीस धावांच्या खेळीमुळे भारताच्या डावाला आकार आला. सत्तेचाळीस धावा करणाऱ्या चेतेश्वर पुजारानं त्याला चांगली साथ दिली. कर्णधार विराट कोहलीनं संयमित खेळी करत धावफलक हलता ठेवला. तेरा धावा करणारा करुण नायर आणि पंधरा धावा करणारा पार्थिव पटेल खेळपट्टीवर फारसा तग धरू शकले नाहीत. अश्विन तर भोपळाही फोडू शकला नाही. रवींद्र जडेजा पंचवीस धावांवर बाद झाला असून भारताच्या सात बाद तीनशे सहासष्ट धावा झाल्यात. अंदमान निकोबारमधल्या बेटांवर अडकलेल्या सर्व पर्यटकांची सुरक्षित सुटका करण्यात आली आहे. वादळी हवामानामुळे हॅवलॉक आणि नील बेटांवर सोमवारपासून प्रवासी अडकले होते. आता चक्रीवादळाचा जोर ओसरलाय, मात्र ते आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा आणि सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक श्रेष्ठ असं स्पष्ट करत विरोधक संसद चालू देत नसल्याबद्दल पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्लाबोल. दुग्धक्रांतीपाठोपाठ आता मधक्रांतीमुळे शेतकरी होणार अधिक समृद्ध, पंतप्रधानांचा विश्वास. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारांनी समन्वयानं काम करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. डिजी धन अभियानाचं रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन. कॅशलेस आणि डिजिटल पेमेंटबाबत अभियानातून जनजागृती. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागी यांना आज न्यायालयासमोर केलं हजर. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळाच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा स्वीकारणं झालं आजपासून बंद. भेदभावाचं उच्चाटन म्हणजेच मानवी हक्कांचं रक्षण, यंदाच्या मानवी हक्क दिनाचं घोषवाक्य. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत इंग्लंडविरुद्ध भारताची सावध फलंदाजी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.